Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. वजन कमी करणे हे हृदयासाठी धोकादायक हे तुम्हाला माहिती आहे का? आजकाल लोक निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी अनेक प्रकारच्या डाएटचा म्हणजेच आहार नियंत्रण यावर भर देतात. त्यापैकी एक म्हणजे अधूनमधून उपवास करणे हे होय. सामान्यतः लोक वजन कमी करण्यासाठी या आहाराचा अवलंब करतात. तथापि नुकत्याच करण्यात आलेल्या संशोधनानुसार वजन कमी करण्याच्या या पद्धतीमुळे काही आजारांचा धोका वाढू शकतो बरं का. नुकतेच शिकागो येथे झालेल्या अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या लाईफस्टाईल सायंटिफिक सेशनमध्ये इंटरमिटंट फास्टिंगच्या संशोधकांचा एक गोषवारा सादर करण्यात आला, ज्यामध्ये असे सांगण्यात आले की डाएट करणाऱ्या लोकांमध्ये हृदयविकाराचा धोका एक्क्याण्णव टक्के वाढू शकतो. तथापि या अभ्यासात हे पूर्णपणे स्पष्ट झालेले नाही की ज्या लोकांचा डेटा वापरला गेला आहे त्यांनी किती काळ आणि किती प्रकारे उपवास केला आहे. तेव्हापासून हा अभ्यास खूप वादात सापडला आहे. अधूनमधून उपवास करणे तुमच्यासाठी योग्य आहे की नाही याचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या, कारण प्रत्येकाचे शरीर वेगवेगळे कार्य करते. अशा परिस्थितीत जर तुमच्या शरीरात आधीच काही समस्या आहेत आणि तुम्ही अधूनमधून उपवास करत असाल किंवा सुरुवात केली तर तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. तेव्हा मित्र हो, काळजी घ्या. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. सुस्वागतम. Oral Health Management by Doctor Alka Khade या नावाने माझे यूट्यूबवरती एकशे अठ्ठ्याहत्तर व्हिडिओज आहेत. जर तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.